नमस्कार. चला आज एका मोठ्या रहस्याबद्दल बोलूया. विचार करा, साधारण अडीच हजार वर्षांपूर्वी एक माणूस, ज्याच्याकडे कुठलीही मशीन नव्हती, कुठलेही तंत्रज्ञान नव्हतं, त्याने फक्त आपल्या आत डोकावून पाहिलं आणि मनाच्या आत जे काही चालतं त्याबद्दल जे काही सांगितलं ते आजचं आधुनिक विज्ञान, होय, आजचं विज्ञान खरं ठरवत आहे. अविश्वसनीय आहे, नाही का? मग प्रश्न साहजिकच येतो की सिद्धार्थ गौतमाने मशीनशिवाय असं काय पाहिलं असेल आपल्या डोक्यात? खरं तर त्यांचं संपूर्ण आयुष्य, त्यांचं कार्य हे दुसरं तिसरं काही नव्हतं, तर तो होता मानवी मनाच्या आत केलेला एक खोलवरचा तपास, एक प्रकारचं कॉग्निटिव्ह एक्सपेरिमेंट.
आणि गंमत म्हणजे ही कहाणी कुठल्या राजवाड्यापासून सुरू नाही होत. नाही, ही सुरू होते एका प्रश्नापासून. आणि तो प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच की आयुष्यात सगळं काही आहे, सगळं काही मिळवलंय, पण तरीही आतून मन इतकं रिकामं आणि बेचैन का वाटतं? सिद्धार्थकडे तर सगळं होतं, सत्ता, आराम, सुरक्षित भविष्य, पण तरीही आतून काहीतरी असं होतं जे त्याला स्वस्थ बसू देत नव्हतं.
चला, हे जरा नीट समजून घेऊया, कारण सिद्धार्थने जी पद्धत वापरली ना, ती अजिबात धार्मिक नव्हती. ती होती शंभर टक्के वैज्ञानिक. त्याने कुठल्याही पुस्तकावर किंवा गुरुवर डोळे झाकून विश्वास ठेवला नाही. त्याचा एकच नियम होता, जोपर्यंत मला स्वतःला अनुभव येत नाही तोपर्यंत मी काहीही मांडणार नाही. कमाल आहे ना? आज आपण याच पद्धतीला काय म्हणतो? Scientific method. म्हणूनच बुद्धाचं काम हे फक्त एक फिलॉसॉफी नाहीये, तर तो एक खराखुरा कॉग्निटिव्ह एक्सपेरिमेंट होता.
बरं, मग जेव्हा सिद्धार्थने आपल्याच मनाचं निरीक्षण करायला सुरुवात केली, तेव्हा त्याला पहिला आणि सगळ्यात मोठा धक्का बसला. त्याला एक महत्वाचा शोध लागला.
त्याला काय दिसलं? त्याला दिसलं की आपलं मन ते कधीच शांत बसत नाही. ते सतत चालूच राहतं. विचारांची, आठवणींची एक न थांबणारी रेल्वेगाडी. आणि आता बघा, आजचा Neuroscience आपल्याला काय सांगतं? ते सांगतात की आपल्या ब्रेनमध्ये एक डिफॉल्ट मोड नेटवर्क असतं. याचं कामच आहे आपल्या मेंदूला सतत भूतकाळात नाहीतर भविष्यकाळात भटकवत ठेवणं. आणि हो, ह्याच भटकण्यामुळे आपल्याला स्ट्रेस येतो, अस्वस्थ वाटतं. विचार करा, सिद्धार्थने हे सगळं कोणत्याही मशीनशिवाय पाहिलं होतं.
मनाचा हा सततचा गोंगाट, ही बडबड तर त्याला दिसले, पण यानंतर सिद्धार्थ आणखी एका खोल प्रश्नाकडे वळला. तो प्रश्न होता की हा मी मी नक्की आहे तरी कोण? आणि या शोधातच त्याला अनत्ताचा साक्षात्कार झाला. अनत्ता हा पाली भाषेतला शब्द आहे आणि याचा सरळ अर्थ आहे की आपल्या आत कुठलाही एक कायमस्वरूपी, स्थिर असा मी किंवा आत्मा अस्तित्वातच नाहीये. आता हे लक्षात घ्या, हा कुठलाही धार्मिक किंवा आध्यात्मिक दावा नव्हता. नाही, हे होतं एक शुद्ध कॉग्निटिव्ह ऑब्झर्वेशन, एक निरीक्षण. आणि इथं खरी गंमत सुरू होते.
आजचं Neuroscience काय म्हणतं माहितीये? अगदी हेच. शास्त्रज्ञांनी मेंदूचे कित्येक तरी स्कॅन केले, पण त्यांना कुठेही असं एक सेल्फ सेंटर, असं मी नावाचं कुठलं बटन सापडलेलंच नाही. आपलं जे स्व आहे, आपला जो मी आहे, तो एक सतत बदलणारा प्रवाह आहे, एक डायनामिक प्रोसेस. बघा ना, कधी आपण एकदम कॉन्फिडंट असतो तर कधी एकदम इन्सिक्युअर. तो मी सतत बदलत असतो. ओके, तर मी स्थिर नाही हे तर कळलं. यानंतर सिद्धार्थने आणखी एक वैश्विक नियम शोधला. एक असा नियम जो आपल्या सगळ्यांच्या दुःखाशी थेट जोडलेला आहे.
तो नियम होता अनिच्छ, म्हणजे अनित्यता. सोप्या भाषेत सांगायचं तर जगात काहीही कायमस्वरूपी टिकत नाही. काहीही नाही. विचार येतात जातात, भावना येतात जातात. अगदी आपल्या शरीरातले अणूसुद्धा सतत बदलत असतात, कंप पावत असतात. काहीही काहीही स्थिर नाही.
मग प्रश्न येतो की जर सगळंच बदलणार आहे तर आपल्याला त्रास का होतो, दुःख का होतं? आणि इथेच सिद्धार्थाने दुःखाचं मूळ पकडलं. ते मूळ आहे मानसिक आसक्ती, म्हणजे अटॅचमेंट. जेव्हा आपण एखाद्या विचाराला, एखाद्या ओळखीला किंवा एखाद्या रिझल्टला घट्ट पकडून ठेवतो, तेव्हाच खरा मानसिक ताण सुरू होतो.
आणि हे निरीक्षण किती अचूक आहे बघा. आजचं मॉडर्न सायन्स याला प्रेडिक्शन एरर असं म्हणतं. म्हणजे काय, तर जेव्हा आपल्या मेंदूने केलेली अपेक्षा आणि प्रत्यक्षात घडणारी गोष्ट यात फरक पडतो, तेव्हा मेंदूमध्ये एक प्रकारचा स्ट्रेस निर्माण होतो. सिद्धार्थने नेमकं हेच तर सांगितलं होतं, अपेक्षांना चिकटून बसला नाहीत तर मनावरचं ओझं आपोआप कमी होतं.
बरं, मग ह्या सगळ्यावर उपाय काय? या सततच्या बेचैनीतून बाहेर कसं पडायचं? सिद्धार्थने यासाठीही एक मार्ग शोधला, मनाला ट्रेन करण्याची एक पद्धत. आणि पुन्हा एकदा, हा कुठलाही धार्मिक विधी नव्हता. हे होतं मनासाठी एक प्रॅक्टिकल ट्रेनिंग, ज्याचे परिणाम तुम्ही चक्क मोजू शकता.
आणि ते ट्रेनिंग टूल होतं ध्यान, मेडिटेशन. पण एक मिनिट, सिद्धार्थसाठी ध्यान म्हणजे कोणतीही पूजा अर्चा किंवा मंत्रोच्चार नव्हता, अजिबात नाही. ते होतं फक्त एक साधन, एक टूल, आपलं लक्ष एका जागी स्थिर करण्यासाठी आणि आपल्याच मनाच्या आत काय चाललंय ते शांतपणे पाहण्यासाठी.
आणि पुन्हा एकदा विज्ञान याची साक्ष देतं. आजचे सायंटिफिक स्टडीज हेच दाखवतात की नियमित ध्यानामुळे आपल्या ब्रेनच्या प्रीफ्रंटल कॉर्टेक्सची ताकद वाढते. हा तो भाग आहे जो आपल्याला इमोशन्स कंट्रोल करायला मदत करतो. एवढंच नाही तर भीतीचं केंद्र म्हणजे ॲमिग्दाला, त्याची रिॲक्टिव्हिटी कमी होते आणि स्ट्रेस हॉर्मोन कॉर्टिसोलची पातळीसुद्धा खाली येते. हे सगळे मेजरेबल इफेक्ट्स आहेत, प्रत्यक्ष मोजता येणारे बदल.
आता आपण जवळजवळ शेवटाकडे आलो आहोत आणि इथं एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायची आहे. बुद्धाने जे काही सांगितलं ते डोळे झाकून विश्वास ठेवण्यासाठी नव्हतं.
त्यांचं म्हणणं एकदम स्पष्ट होतं, माझ्या शब्दांवर विश्वास ठेवू नका, स्वतः तपासा, स्वतः अनुभव घ्या. हे बघा, हे कुठल्याही साधू संतांचं वचन नाहीये, हा एका शास्त्रज्ञाचा ॲटिट्यूड आहे. त्यांचा उद्देश कुठली बिलीफ सिस्टम तयार करणं कधीच नव्हता. त्यांना फक्त एक पद्धत द्यायची होती, एक असा आंतरिक प्रयोग जो कोणीही कधीही पुन्हा करून पाहू शकतो.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपल्याला काय घेऊन जायचंय? एकच गोष्ट, आपल्या मनाचं निरीक्षण करणं. ही कुठली श्रद्धा किंवा विश्वास नाही, तर ते एक स्किल आहे, एक कौशल्य. आणि कमाल म्हणजे जे स्किल सिद्धार्थने अडीच हजार वर्षांपूर्वी विकसित केलं, त्यालाच आजचं विज्ञान होकार देत आहे, सर्टिफाय करत आहे. हा निव्वळ योगायोग असू शकत नाही. हे मानवी जाणीवेचं एक वैश्विक सत्य आहे.
आणि जाता जाता फक्त एक विचार. आपण बाहेरचं जग समजून घेण्यासाठी विज्ञानाची मदत घेतो. मग आपल्या आतलं जग, आपलं मन समजून घेण्यासाठी आपण कशाचा वापर करायचा? कदाचित कधीतरी शांत बसून फक्त आपल्या आत डोकावून पाहिल्यावर आपल्यालाही तेच पॅटर्न्स दिसू लागतील, जे कधीकाळी सिद्धार्थ गौतमाला दिसले होते.
ऐसे ही नवीनतम वीडियो के लिए चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब करें। धन्यवाद।